आता मस्त्या करसाल, तुम्हाला भस्म करीन डायरेक्ट. तिसरा डोळा म्या उघडला नाही, मी तिसरा डोळा उघडीन तर तुम्हाला खरांना खलास दिन करून डायरेक्ट. मा मना जो बोलला त्याच्या गाण्यावर हंटर हाणले. राहिलं पोलीस स्टेशन, काही तुमच्या घरचं नाही आहे.
ज्या लोकांनी माझ्या भरोश्यावर कपडे लत्ते घेतले, घर बांधलं, माझा बेसिनचा पाईप तोडून टाकला, त्यांनी ना माझ्या भीतीला जे डिश लावलेली आहे ना ते पण काढून टाकायचं. कारण घर सोडताना माझी आईला खूप म्हणजे दुःख अनावर झालेलं होतं आणि फायनली मी घर सोडून दिलेलं आहे. आणि लास्ट टाईममध्ये सुद्धा किती त्याने रात्रभर तमाशा केला, त्याचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तू वाढवलं नसतं हे प्रकरण वाढलं नसतं. माझ्या आईला तू एवढी शिवीगाळ करत होती, माझ्यासमोर किती अश्लीलरित्या शिव्या देत होती, घाण घाण शिव्या देत होती. तू आम्हाला मारायला लोक आणले तरी आम्ही शांत बसलो की जाऊ द्या बा, झाली अशी ना आमच्याकडून एक चूक. त्याच्यानंतर तुझं पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन चालूच होतं. तुझ्या माहेरकडच्यांना तू आम्हाला मारायला हाय कर. हे गुड मॉर्निंग. जातोय शाळेत? ओके, तर चला स्वराजला शाळेत सोडून यायचं आहे. आणि सध्या तर डेली रुटीन सर्व बंदच आहे. चल बेटा, बॅग घे हळू. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर पुढं आम्हाला तो बेवडा कशा पद्धतीने शिवीगाळ करतो, मारायच्या काय धमक्या देतो, हे ते करतो. तर त्याला मला या व्हिडिओमार्फत सांगायचं आहे की तू जे एवढ्या गोष्टी करतोय ना, तर तू तुझ्या इमानदारीनं सांग रे, तुझ्या मुलांना कपडे, बॅगा, तुझ्या बायकोला कपडे वगैरे कधीतरी तू आणत होता का? माझ्याच विचार पडलेले भिकारी या तुम्ही, माहीत आहे का? तुमचे मुलंसुद्धा, मुलांना तर मी काही म्हणत नाही, परंतु तुम्ही दोघंसुद्धा, तुझ्या बायकोला तू कपडेसुद्धा नव्हता आणत, पेटीकोट, साड्या, ब्लाऊज. आणि माझ्या यूट्यूबला ना <clears throat> तुमचे सर्व व्हिडिओ सेव्ह आहे की मी तुमच्यासोबत कशी वागलेली आहे, मी तुम्हाला किती त्रास दिलेला आहे किती नाही. आणि ते सर्व व्हिडिओ ना मी कायदेशीररित्या पोलीस स्टेशनमध्ये दिलेले आहे आणि कायदेशीररित्या तुम्हाला उत्तर देणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही ना जास्त शहाणपण माझ्यासोबत तरी करू नका. तर आज आम्हाला घर सोडायचं होतं, त्याच्यामुळं मी रूम बघितलेली होती आणि आता मी साफसफाईसाठी जाणार होती, परंतु आई खूप रडत होती, कारण तिने खूप मेहनतीने हे घर बांधलेलं होतं. छोटंसं किराणा दुकानावर घर बांधलेलं होतं आणि त्याच्यामुळं. आणि ही बघा, ही जी डिश आहे ना, ही माझ्या भिंतीला ठोकलेली आहे <clears throat> आणि त्या बेवड्याने ना माझा बेसिंगचा पाईप तोडून टाकला. त्याला सपोर्ट त्याच्या बायकोने केला असणार आहे की बाबा तोडा, पण मी हरणारी नाही आहे, कारण मी कमाईने माझ्या स्वकष्टाने माझं घर उभारलेलं आहे. तर तुम्हाला कसं आयतं खायची सवय झालेली आहे दुसऱ्यांच्या जीवावर, त्याच्यामुळं तुमच्या ना बुळातून आग होते. तर माझी धमक आहे, मी 5000ची रूम करूनसुद्धा राहणार आणि तुम्हाला उरून पुरणार. एवढा लाजा जर असतील ना तर डिश काढून फेका.
आईने खूप मेहनतीने हे झाडं वगैरे लावलेले आहेत. झाडाला मस्त फुलं वगैरे आलेले आहेत. आई आता झाडाला पाणी वगैरे देऊन गेलेली आहे. आईला दुःख तर खूप होत आहे घर सोडण्याचं, परंतु काय करणार. तिला समजावून सांगितलं की तू येत जा, झाडांना पाणी वगैरे द्यायला येत जा म्हटलं, परंतु ज्या घरात आपल्याला सुख नाही तिथं राहून काय अर्थ आहे, बरोबर. तर चला कामं वगैरे आटपून घेते. आज रूमचं फायनल होणार आहे आणि लवकरात लवकर जायचं आहे. आम्हाला किती त्रास होत आहे, तुम्हाला पण असं वाटत असणार की कधी हे जातात ह्या रूममधून, परंतु लवकरात लवकर जाणार आहोत. तर फायनली आता मला रूम तिकडं म्हणजे स्वच्छ करायला जायचं होतं. तर तुम्हाला माहिती आहे मला मीशोचं प्रमोशन पण असते आणि त्याचे पण व्हिडिओ शूट करावंच लागतात. तर हे मला क्लीनर आलं होतं, म्हणजे किचन क्लीनर, तर याचा व्हिडिओ मी शूट करून घेतलेला आहे. किचन क्लीनर असं होतं की आपल्याला ते बेसिंगचा नळ आणि गॅस शेगडी स्वच्छ करून दाखवायची होती. तर त्याच्यामुळं मी तो तेवढा ब्लॉग करून घेतला आणि आईने आमच्या दोघींसाठी उपमा केलेला आहे, कारण आम्हाला आता रूम स्वच्छ करायला जायचं होतं. तर चला या नाश्ता करा.
लागलं.
घुम्याला नाही, रूम स्वच्छ करायला आपल्या दुसऱ्या घरी, नवीन घरात जायचं ना.
स्पायडरमॅन घालायचा.
स्पायडरमॅन घालायचा, घालव स्पायडरमॅन.
लागलं.
चल घे लवकर चल. हॅलो गाईज, welcome back. कुठं आलेला आहो आपण बघा, हे आपलं न्यू होम. क्या था और क्या हो गया. कसं आहे ग?
छान आहे, आपल्या घरापेक्षा चांगलं नाही आहे.
आपल्याला आपलं घरच चांगलं वाटत असते, पण परंतु आता काय करणार आहे आपण. कसं आहे घर सांगा. हे आपली किचन राहणार आहे बघा. सध्या तर खूप घाण आहे, पण आपण आता स्वच्छ करूया, त्याच्यासाठी आम्ही आलेलो आहो. चला तर आता स्वच्छ करूया सगळ्यात अगोदर. ओके, हे पहा कसे हसते.
बघा इकडे काम सुरू आहे, साफसफाई. कोण आहे ओळखा बरं. कामवाली बाई.
आपला ताल तसाच आहे, शूटच्या वेळेस शूट, कामाच्या वेळेस काम. आपल्याला या घरात राहायला यायचं आहे ना, उद्या शिफ्टिंग करायची आहे, त्याच्यामुळं आज साफसफाई करून घ्या म्हटलं. जायला पाहिजे ना घरात.
क्लिनिंग झालेलं आहे घराचं, छान जाडे वगैरे पूर्ण काढलेले आहेत आम्ही. हे बघा, सो तुम्ही बघू शकता पूर्ण क्लीन झालेलं आहे. आता फरच्या पुसणं सुरू आहे. हे बघा, मोहिनीताई डायरेक्ट सज्जावर.
तर आम्ही नाश्ता वगैरे केलेला आहे आणि नाश्ता केल्यानंतर, कारण आता 2 महिने होतात आमच्या घरात वाद सुरू आहे. अक्षरशः आमच्याच घरातल्या व्यक्तीने आमच्या अंगावर लोकंसुद्धा मारायला आणले होते. हां ठीक आहे, तेव्हा आमची पण थोडीशी चूक होती, आम्ही हे मान्य करून शांत बसलो होतो. परंतु त्या बाईने त्याच्यानंतर काय केलं, वारंवार म्हणजे आम्हाला टॉर्चर करणं चालूच ठेवलं. अश्लीलरित्या शिव्या देण्या, मी स्वतःला मारून घेणार आणि तुमच्या नावाचा खोटा रिपोर्ट देणार, असं भरपूर भरपूर काही ती व्यक्ती आम्हाला टॉर्चर करत होती, बोलत होतं. आणि कसं आहे आता ना खोट्याचा जास्त बाजार चालतो, म्हणजे सुनांना माहिती आहे खोटा आरोप घेतला सुनेवर म्हणजे सासूवर आणि नंदेवर की ते ह्या फसतात. त्याच्यामुळं मला माझ्या आईला सेक्युअर करायचं होतं आणि माझी आई म्हणजे घर सोडायला तयारच नव्हती. त्याच्यामुळं मला रूम करायला 1 ते 1.5 महिना लागला, नाहीतर मी खूप दिवसापासून आईला ही गोष्ट समजावत होती आणि फायनली आईला ते समजलं आणि आम्ही ते घर सोडून निघायला तयार झालं. कारण या खोट्या बायांचं काही सांगता येत नाही, खोटं स्वतःला मारून घेतील आणि आम्हाला फसवून देतील, त्याच्यामुळं आम्ही सोडत
आलेला आहो आम्ही रूम क्लीन करू. जेवण करायला बसलेला आहो. आईने वांग्याची भाजी, पोळी, सलाद वगैरे केलेला आहे. स्वराज पण जेवण करत आहे. आता थोडेसे व्हिडिओ वगैरे शूट करायचे आहेत आम्हाला. चला या.
तर मी रूम स्वच्छ करून आलेली आहे आणि आता उद्या म्हणजे मला शिफ्टिंग करायचं आहे, तो तर शिफ्टिंगमध्ये जाणार आणि परवाच्या दिवशी सामान वगैरे लावायचं आहे. त्याच्यामुळं हे जे मिशोचे प्रोडक्ट आहे यांचे व्हिडिओ पण करावं लागतात. त्याच्यामुळे मी माझ्या कामाला कधीच टाळत नसते. मी दोन दिवसाचे मला व्हिडिओ शूट करायचे होते, तर इथं मी साडी वेअर केलेली आहे आणि मनीषाला सांगितलं की माझ्या सर्व प्रोडक्टचे 3 ते 4 व्हिडिओ मला करून दे, जेणेकरून मी जेव्हा शिफ्टिंग करणार आणि रूममध्ये सामान वगैरे लावणार 2 दिवस, तर त्या दिवशी हेच व्हिडिओ मी एडिट करून पोस्ट करणार. कारण याच्यावर माझं घर, माझे मुलं जगतात आणि एक जबाबदारी अजून वाढलेली आहे माझ्या मागं, ती म्हणजे आईची.
हाय फ्रेंड्स, तर जसं की तुम्हाला माहिती आहे उद्या आपल्या आता आम्हाला थोड्या वेळानं पॅकिंग करायची आहे, कारण आम्ही रूम वगैरे बघितलेली आहे. तर उद्या काहीच होणार नाही आहे आणि भरपूर पार्सल आपल्याला पडलेले होते. तर म्हटलं चला जेवढे होणार तेवढं काम आज आपण घेऊन, कारण मी माझ्या कामाच्या बाबतीत खूप लक्ष ठेवते. माझ्या घरात भांडणं हो, माझं काही हो काही हो, पण माझी आधी मी व्हिडिओची सोय लावून घेत असते. तर आज या साडीचा मला रिव्ह्यू द्यायचा होता. बघू शकता ही साडी आहे, प्लस हे ब्रॉच पण आलेले आहेत 2 प्रकारचे. तर आज मी सर्व शूट आटपून घेणार आहे, म्हणजे ड्रेस वगैरे सर्व याचा. तर ही साडी कशी दिसत आहे ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला लेट पाहायला मिळू शकते. ओके, तर चला बघा ही साडी खूप छान साडी आहे आणि याची लिंक मी कम्युनिटीला शेअर करणार आहे माझ्या. आणि इन्स्टाला जर गेले तर या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंटमध्ये TP type केलं तर तुम्हाला लिंक भेटून जाणार. बाकी कशी आहे साडी नक्की सांगा. चला आता दुसरा ड्रेस चेंज करूया आपण.
त्याच्यामुळे मी त्या साडीचा व्हिडिओ करून घेतला, त्याच्यानंतर ह्या ड्रेसचा व्हिडिओ करून घेतला, स्वराजला स्वेटर आलेलं होतं त्याचा पण व्हिडिओ करून घेतला आणि एक व्हिडिओ कॉट सेटचा पण करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मी माझ्या प्रमोशनचे कामंसुद्धा करून घेतले.
तर आमचा हा लास्ट हा मला कॉटसेट आला होता आणि स्वराजला स्वेटर आलेलं होतं. बघा बघा याचा अंगात तांडव बघा, स्वतःच घालतो,
जीप तोडू काय ते जीप?
स्वतःच घालतो. मम्मा आता माझी बारी ना, माझी बारी ना म्हणतो आणि स्वतःच वेअर करून घेतो. त्याला पण समजते की हे प्रोडक्ट माझंच आहे आणि याचा शूट मलाच करायचा आहे. आहे ना स्वराज? बघू दे कसा दिसतोय तू. वाव, आता तुला घुमवते मी. तू म्हणत होता मला घुमायला घेऊन चल, आणि चल घुमवते. चल वन
नाही नाही म्हणेपर्यंत घुमवा घुमवा.
2.
तर आम्ही इथं व्हिडिओ शूट करत होतो ना, तेव्हा तो आला ड्रिंक करून आणि तो खूप खूप मला काही वाईट वाईट बोलत होता. या सर्वांचं एकच म्हणणं आहे की मी माझा हिस्सा सोडून द्यावा आणि मी गेली की मग माझी आई कमजोर होऊन जाते, कारण माझी आईला माझा फुल सपोर्ट आहे, म्हणजे माझ्यामुळे ती जगत आहे असे म्हटलं तरी चालेल. आणि मी कुठं गावाला जरी गेली ना, लहान लेकरू कसं म्हणतं, आई तू कधी येणार, आई तू कधी येणार, तशी माझी आई दहा दहा मला फोन करते, तू कधी येणार घरी, तू कधी येणार घरी, लवकर ये, लवकर ये, कारण तिला माहिती असते. तर त्याचा इथं तमाशा चालूच होता आणि मी फक्त रेकॉर्ड करून घ्यावं लागते, कारण उद्या हे लोक काय म्हणतील, आम्ही काहीच केलं नाही. आणि हे पुरावा आहे की आम्ही आता ते घर सोडलेलं आहे. आणि राहिला प्रश्न लाईन कट करायचा, नळ कट करायचा, तर आम्ही बिल भरलं म्हणून आम्ही कट केलं, विनाकारण कोणाला त्रास देण्यासाठी आम्ही काहीच केलं नाही. आणि अजून एक सांगायचं आहे की भांडणं लावायला सर्वजण येतात, परंतु तुमच्या घरात मदत करायला कोणीही येणार नाही. आमच्या घरात भांडणं दुसऱ्या लोकांमुळेच लागलेले आहेत, नाही तर तुम्हाला पण माहिती आहे की ती व्यक्ती आमच्या घरात कशी राहत होती कशी नाही. कारण बरं झालं सर्व व्हिडिओ मी प्रत्येक कार्यक्रमाचे सर्व म्हणजे माझ्या चॅनलला शेअर केलेले आहे, त्याच्यामुळे उद्या कायदेशीर पद्धतीने सुद्धा घोडे लागले ना तर मला त्या व्हिडिओची मदतच होणार आहे की मी यांना कधीच त्रास दिला नाही, मी प्रत्येक वेळेस यांना मदतच केलेली आहे. जो यांनी स्लॅब टाकलेला आहे ना तो पण माझ्या भरोशावरच टाकलेला आहे, माझेच पैसे गेलेले आहे आणि माझेच कानातले गेलेले आहे. तर आता इथं पूर्ण शूट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथं त्याची बडबड चालू झाली होती, तर माझं मूड पण नाही लागलं म्हणजे सामान पॅक वगैरे करायला, आणि मी डायरेक्ट गेली त्याचा व्हिडिओ शूट करायला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेल.
ते त्यानं आमच्या घरात भांडणार घरी.
नवऱ्याच्या घरी राहिले काय राहतो भावाच्या घरी हिस्सा घेतला मोकळी होय. याच्यानंतर बोलतील पुरं पोलीस स्टेशन गाडी बोलावतो घरात अगोदर कापून फेकतो सायचं. रोज रोजचे तमाशे नाटकं लागले मारतो तो ते माझी बायको आहे, ते मला मारीन फाशी देईन. डायरेक्ट बोल सहमती पत्र देतो डायरेक्ट. त्या अधिकार आहे आमच्या घरात बोलायचा. लवकर निघ सायच्या पुरे पोलीसची गाडी बोलावतो उद्या, आताच बोलावतो. हॅलो अकोला पोलीस स्टेशन आणि ते तिथं रिपोर्ट केला ना पूर्ण गाडी आणा येतो फुले आंबेडकर नगरच्या बाजूनं. मी तर गौतम गारूच्या घरासमोर आहे, पूर्ण गाडी आणा मोठीची मोठी. इथं काय तो अधिकार आहे बोलायचा? आमची लाईन कट केली, हे कट केली. नवऱ्याच्या घरी तर सायच्या भात भाजी खाता ये इथं पूर्ण गाडी आणा. गाडी आणा पूर्ण. इथं मी सागर हजारे बोलतो. पूर्ण गाडी आणा इथं, पूर्ण गाडी आणा इथं. अवघेले घरा डायरेक्ट या पोलीस स्टेशन मध्ये अंदर अवघेले गाडी आणा, नाही तर मी एक जॉब नाही देणार तुम्हाला. स्वतःला अधिकार आहे तुम्हाला. घराबाहेर निघा नाही तर सायच्या तुम्हाला निरा हातपात जमा करता उगीची. स्वतःला हिरोईना समजून आले का? स्वामी समर्थ ये इकडे. तुमचे हातपाय मी जमा केले मामला सागर हजारे. तो काय रे संडाचा बॅग इकडे ठेवला, बॅग बिकडे तुझ्या घरात संडास ठेवला, तू वाद करशील काय? डायरेक्ट पोलीस स्टेशन पाहतो उद्या तुम्हाला अंदर करतो माधव स्वतःला गेले. खोटे खोटे युट्यूब चॅनल बंद केलं माझे ना सागर हजारे नाही.
खोटं बोलतो, खरं बोलतो. माय दान दोन लेकरं आहेत ना लाईनीला, हे सायची बुढी खोटाळली, खोट्याला साथ देणारी. माय लेकरं मच्छर आहे का, 8 दिवस लाईन नाही माझ्या घरात, समाधी पात्र दिलं नाही. गेल्या जवायचे पोर हरामखोर आहेत ना, हे वागा अजून. पोलीस स्टेशनला फोन लावला डायरेक्ट, त्याला बोलतो आता डायरेक्ट. ते काय अधिकार आमच्या घरात बोलायचा? नवऱ्याच्या घरी बोल, ते अधिकार इथे नाही बोलत. घेतलं घेतलं वायचं घर घेतलं ना बांधून वरते, तरी लालूच आहेस. आमच्या हातपा हट्ट्या खायचा. त्या पोलीसवाले पाहतात उद्या. खोटाळल्या सायचे हो खोटे, हे बुढी बी खोटाळली आहे ना आमची. तो आमचा मोठा भाऊ हैदराबादला गेला, हे सायचे भंगार लोक घरात म्हणजे कमातात ते अंदर. विशालचा हक आहे त्याच्यावर. आणि त्याले जर घर भेटलं नाही ते कापून देतो गेले. मी डायरेक्ट बोलतो, काय होतं करून टाका. ज्यादा मस्त्या करसाल तुम्हाला भस्म करीन डायरेक्ट. तिसरा डोळा माझा उघडला नाही, मी तिसरा डोळा उघडीन तर तुम्हाला खरांना खलाचा दिन करून डायरेक्ट. मा मना जो बोलला त्याच्या गाण्यावर हंटर हाणले. राहिलं पोलीस स्टेशन काय तुमच्या घरचं नाही आहे. खोटाळले सायचो दिवस भांडत राहता. आता गाणी चुपचाप घेतलं नाही ना उगीनं. गौतम भाऊ पुरी पोलीसची लॉरीच बोलावतो उद्या. कसे खोटे खोटे आरोप घेतात तर तुझे काय अधिकार आणि कसं याच्या आरोपावर हे कसं काम करते? डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये वकालतमध्ये तुझे अधिकाराने चालायचं. नवरा बायको भांडण तूच लावतो घरात, ते काय अधिकार येतो बोलायचा? आमचे नवरा बायको आम्ही एक माल मारू ढोकू, मी तिला मारते मला मारे, ते अधिकार आहे मनात बोलायचा हे सांग.
तर बघितलं पूर्ण रेकॉर्डिंग. तर कसं आहे, पोलीस स्टेशनमध्ये केलेलं आहे आणि अजून महिला आयोगमध्ये पण टाकलेलं आहे. आणि अजून एक, जर वरिष्ठ नागरिक जे असतात ना, वयोवृद्ध, त्यांना जर मुलगा सांभाळत नसेल तर त्याच्यासाठी वेगळा कायदा आहे, ते आपण प्रोसिजर केलेली आहे, त्याला वेळ लागतो. तर यांना पद्धतशीर घराच्या बाहेरसुद्धा काढण्यात येणार, कारण आईला सांभाळण्याची जबाबदारी मुलांची असते, बरोबर. यांनी जर माझ्या आईला व्यवस्थित बघितलं तर मी माझा हिस्सा पण सोडायला तयार आहे. परंतु जो एवढा भुंकत आहे ना हा कुत्रा, जो लहान भाऊ माझा भुंकत आहे, याचा पाय फ्रॅक्चर झाला होता, याला अकोल्यात मी नेलं होतं. याच्या बायकोने याचा हात बोट तोडलं होतं, त्याला अकोल्याला मी नेलं होतं. त्याच्या मुलांना कपडे लत्ते, शिक्षणाला खर्च, त्या भिकारींना कपडे नव्हते घालायला, कपडे ते कपडेसुद्धा मी तिला आतापर्यंत पुरवले आहे, साडी, ब्लाऊज, पेटीकोटसुद्धा पुरवलेलं आहे. हां, आणि त्या भिकारींमुळे आमचे भांडणं लागलेले आहेत. ती भिकारीण याला जबाबदार आहे सगळ्यात जास्त. आता घोडे तर सर्वांना लागणार आहे, कोणी सुटणार नाही. जे लोक ॲटो घेऊन आले होते माझ्या घरापर्यंत, बरोबर, तुम्हाला असं वाटत असणार आहे तुम्ही ॲटो घेऊन आले, आम्ही घरात गेलो होतो. वरून मी तुमचा व्हिडिओ घेतलेला नाही, व्हिडिओ प्रत्येकाचा आहे माझ्याकडे. भरण्यासाठी आवाज दिलेला होता ज्या नवीन घरात आम्ही शिफ्ट झालो होतो. तर कसं आहे, एवढंच नाही, आमच्या अंगावर काही लोक मारायला पण आले होते, जे मी तुमच्यासोबत शेअर केलेली नव्हती गोष्ट. कसं आहे, व्हिडिओ माझ्याजवळ प्रत्येक गोष्टीचा आहे. तू वाढवलं नसतं, हे प्रकरण वाढलं नसतं. माझ्या आईला तू एवढी शिवीगाळ करत होती, माझ्यासमोर किती अश्लीलरित्या शिव्या देत होती, घाण घाण शिव्या देत होती. तू आम्हाला मारायला लोक आणले तरी आम्ही शांत बसलो की जाऊ द्या बा, झाली अशी ना आमच्याकडून एक चूक. हां, त्याच्यानंतर तुझं पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशन चालूच होतं. तुझ्या माहेरकडच्यांना तू आम्हाला मारायला बोलावलं होतं, ॲटोने बोलावलं होतं. ॲटोवाल्याचा नंबरही आहे माझ्याकडे, कारण अशा कामात मी पहिलं शहाणपणा करत असतो. तुझ्या घरच्यांचा पण व्हिडिओ आहे वरून घेतलेला, त्याच्यानंतर ॲटोवाल्याचा नंबर पण आहे माझ्याकडे की ते का आले होते. आता बघा, म्हणजे मी तर हे तुला पण माहीत आहे की तुझ्या संसारात मी कधीच विष कालवलं नाही, उलट मी तुमच्या संसाराला नेहमी हातभार लावला. आणि तुझ्या नवऱ्याने माझ्या बेसिंगचा जर पाईप तोडून टाकलेला आहे तर माझ्या बेसिंगला तुमच्या डिश जी आहे भीतीला ते पण काढून टाकायची होती. तेवढी लाज नाही वाटली का? जर आपण हिचा पाईप तोडून टाकत आहे तर आपली डिश ती हिच्या भीतीला ठोकलेली आहे, मग ते पण तोडून टाका ना, ते कशाला ठेवली? कशाला ठेवली ती? आता तुम्ही जर सुरुवात केलेली आहे ना तर मी the end करूनच दाखवणार. हां, आणि मी माझं जे घर आहे ना ते माझ्या आईच्या संमतीने घेतलेलं आहे आणि माझ्या मोठा भाऊ माझ्यासोबत आहे. त्याचा आणि माझा मी हिस्सा आम्ही विकणार आहोत आणि दूर कुठंतरी जाणार, आणि तुम्ही दोघं कुत्रे सडत राहा तिथंच. तुमची किती लायकी आहे हे तुम्हाला माहीत आहे. आज दोन दमड्या कमवून आली म्हणून स्वतःला हुशार नको समजून काना मागून आली, शहाणी होऊ नको. कारण कसं आहे, लोक फक्त भांडणं लावायला येणार आणि तमाशे पाहायला येणार, तुम्हाला मदत करायला. आता तुम्ही म्हणता ना लाईन कट केली, आमची मुलं अंधारात आहे, त्याला तुम्हीच जबाबदार आहे.
स्वतः लाईन पाण्याचं बिल 20,000 झालं होतं. आई किती वेळा तुम्हाला म्हणत होती बिल भरावं लागते, भरावं लागते. मी बिल भरलं. लाईट बिलही एवढं मोठं जाळलं तरी मीच, म्हणजे तुम्हाला सांगते, 1700 जर बिल येत होतं, 1700 1500, तर हे फक्त 300 रुपये देत होते आम्हाला. 1400 रुपये मी स्वतः भरत होती. आईचं दुकान चाललं म्हणजे 1400 रुपये मी एकटी लाईट बिल भरत होती. मग आता बघा तुम्हाला 300 रुपयात कोण लाईट बिल देतं? सुरुवात तुम्ही केली नसती ना तर कदाचित हा दिवस पाहायला मिळत नसता. असो, प्रत्येक घरात मातीच्या चुला असतात, परंतु कसं आहे, तुम्ही माझ्यासोबत असं वागायचं नव्हतं, बस माझं एवढंच म्हणणं होतं, कारण माझा नेहमी तुमच्या संसाराला सपोर्टच होता. ठीक आहे, तर चला, श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. आमची आता दिवसाची सुरुवात आता पसारा लावण्यापासून झालेली आहे. तर बाय बाय सर्वांना, कारण मला हे लवकरात लवकर आटपून माझ्या कामांना पण सुरुवात करत आहे, कारण मीशोचे वगैरे प्रमोशन येतात. ओके, तर चला बाय बाय सर्वांना.